कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या केवळ वर्ण पर्यावरणाच्या बाजूने आपल्याला बघून हे चालणार नाही त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं काय सदस्य सरदेसाईजी जो प्रश्न सरदेसाई हा जो गणेश उत्सवाच्या मूर्त्यांचा विषय हा पर्यावरणाच्या पेक्षा प्रचंड मोठा व्यापक आहे आणि त्यामुळे केवळ पर्यावरणाच्या एका दृष्टिकोनातून याला पाहून चालणार नाही अध्यक्ष मोदय गणेश उत्सव जो हो मुंबईमध्ये साजरा केला जातो याला केवळ महाराष्ट्रात नाही मला दोन मिनटं मला बोलू द्या संपूर्ण देशभरातनं नाही तर जगातन लोक पाहायला येतात आज ते का पाहायला येतात कारण सुंदर सुंदर मोठ्या मोठ्या मूर्त्या या लालबाग परळमध्ये उभारल्या जातात दोन मिनिटं मला बोलू द्या आणि त्याकरता जर त्याला एकच पर्याय तो म्हणजे पीओपी शाडूच्या मूर्त्या या एवढ्या मोठ्या आपण उभारू शकत नाहीत आणि त्याकरता नाही मला माझा प्रश्न आहे जर आता नाही असं असं ते बोलतात म्हणून नाही मी आपल्याशी बोलतोय त्यामुळे केवळ पर्यावरणाच्या बाजूने आपल्याला बघून हे चालणार नाही माझा एखादा कोणतरी जनहित याचिका दाखल करतो त्यावेळा राज्य सरकारने का इंटरव्ह्युन केलं नाही हा माझा पहिला प्रश्न आहे आपण चांगले वकील का दिले नाहीत आपण यामध्ये आपल्या राज्याची बाजू का मांडली नाही हा माझा प्रश्न आहे यामध्ये केवळ मूर्तिकारांचा रोजगाराचा प्रश्न नाहीये शेकडो कोटींची उलाढाल ही त्या दहा दिवसामध्ये जेव्हा गणेश उत्सव साजरा केला जातो तेव्हा संपूर्ण मुंबईमध्ये होते त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं काय जेव्हा विसर्जन केलं जातं या पीओपीच्या मूर्तीचं लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जातं चोवीस तास चोवीस तास ही मिरवणूक जेव्हा जाते तेव्हा करोडो लोक त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात हे पीओपीच्या मूर्तीशिवाय शक्य नाही आणि त्यामुळे काल जाऊन जे आश्वासन दिलं ते त्याच्याऐवजी सीपीसीपी कडे जाऊन यांचंच सरकार आहे खाली सुद्धा यांचंच सरकार आहे आता आम्हाला असं बोलून उपयोग नाहीये अध्यक्ष मोदय माझा सरळ सोपा प्रश्न आहे माझा माझा सरळ सोपा प्रश्न आहे की आपल्याला पीओपी वर किती दिवस आपल्याला सण समारंभामध्ये आपण व्यक्त काय आणतोय हा विषय अतिशय महत्वाचा आहे हा विषय अतिशय महत्वाचा आहे यावर मला उत्तर पाहिजे अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाच्या संवेदनशील विषयावर ही लक्षवेधी आहे अशा वेळेला सन्माननीय सदस्य तुमचं सरकार आहे ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे निर्णय आहेत आणि पर्यावरणाच्या रक्षणाची गरज नाही अशा प्रकारचे शब्दप्रयोगांचा वापर ते करतायत जे कायदे या सभागृहाने सर्वोच्च केंद्रीय सभागृहाने पारित केलेले आहेत त्या कायद्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी याचिका आहेत मला वाटतं त्यांचे हे सगळे उद्गार काढून टाकावेत कारण ह्या केवळ राजकारण करण्याचे यांचे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा करोनाच्या काळामध्ये तुम्ही गणपतीच्या उंचीवर मर्यादा घातली तेव्हा कुठे होतात तुम्ही तेव्हा कुठे होतात हा करोला आणि गणपतीच्या मूर्तीच्या उंचीचा संबंध होता अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय सन्माननीय काय सांगायचं एक मला सन्माननीय सदस्य सरदेसाईजींनी जे प्रश्न म्हणला मी त्याच्यावरच उत्तर देते आहे मंत्री महोदय चुकीची आहे राज्या एक माझं उत्तर आपण सर्वांनी सन्माननीय सदस्य सरदेसाईजींनी जो प्रश्न सदस्य सन्माननीय सदस्य सरदेसाईजींनी जे म्हणलं मला हेच सांगायचंय की त्यांना त्यांनी जे म्हणलं की आपण कुठल्याही प्रकारचा संवाद केला नाही हेच मला सांगायचं असं नाही त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सतरा मे दोन हजार तेवीस रोजी बैठक देखील घेतली तसंच त्यांनी चोवीस जुलैला पीओपी मूर्ती मूर्ती आणि प्रदूषण घटक कमी कसं होईल म्हणजे केवळ पीओपीमुळे प्रदूषण आहे का त्याच्यावर होणाऱ्या प्रक्रियांमुळे प्रदूषण आहे का त्याच्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या रंगांमध्ये प्रदूषण आहे याच्या संदर्भामधली अत्यंत विस्तृत बैठक घेतली आणि या तांत्रिक गोष्टी तपासण्यासाठी मुख्य सचिवांची एक समिती गठत केली या समितीने देखील ते चोवीस ऑगस्ट तेवीस सहा सा, नोव्हेंबर तेवीस आणि आता बैठका घेतल्या आणि सहा मार्च पंचवीस म्हणजे आता आम्ही केंद्रीय प्रदूषण बोर्डालाही आम्ही याच्यामध्ये अभिप्राय मागवले आमचं म्हणणं मांडून ते अभिप्राय अजून अप्राप्त आहेत कारण ते सहा मार्चला आम्ही त्यांना पत्र लिहिलेलं आहे त्याचबरोबर ही अजून एक डेव्हलपमेंट आहे की आता आपल्याला राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोगही माहिती देणार आहे आणि या दोन्ही बैठकात काही शास्त्रज्ञ आले होते त्यांनी सांगितलं की आमच्याकडे असे कागदपत्र आहेत की ज्याने पीओपी हे प्रदूषित करत नाही असं म्हणणे पण केवळ पीओपी नाही पीओपीवर होणारा रंगरंगोटी त्यांनी सुद्धा प्रदूषण होऊ शकतं तर याच्यामध्ये आम्ही सकारात्मक करतोय एकदमच बंदी नाही तर जिथे कृत्रिम असे तलाव तयार करतो आणि त्याच्यामध्ये मूर्ती ह्याच्यासाठी पण परवानगी देण्यामागे मागे, मागे आम्ही सीपीसीबीला तसं सा सांगितलेलं आहे तशी परवानगी घेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत तर आमचे प्रयत्न अविरत चालू आहेत कारण ही भावना सगळ्याच सदस्यांची आहे समोर बसणाऱ्यांच्या सदस्यांना गणपती महोत्सवाचा आणि आम्हाला नाही असं नाहीये सर्वांना तीच भावना आहे पारंपारिक हा आपला सण आहे आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा विषय आणि त्याचबरोबर उद्योगाचा पण विषय आहे तर त्याच्यामध्ये प्रदूषण कमी करून या गोष्टी वगळून कसं करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि आम्ही त्याच्यामध्ये आपली बाजू कुठेही मांडण्यासाठी तयार आहोत सोमोटोच नागपूर खंडपीठाने महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका